सरी बरसतायत की काय, कारण आता आपण सभागृहामध्ये आहोत. आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि सखींचे लोकमत श्रावण सोहळा co powered by Zee Marathi मी मराठी आणि टी पार्टनर आहे सोसायटी चहा, टेस्ट पार्टनर एव्हरेस्ट मसाले. प्रथमतः या श्रावण सोहळ्यामध्ये आपण सगळे हा जो आनंद घेणार आहे, दिवसभर आपण त्याची वाट बघत होतो आणि आता खऱ्या अर्थानं मान्यवर आलेले आहेत. मी विनंती करतो मान्यवरांना, कृपया आपण व्यासपीठावर यावं. महापौर जळगाव नगरीच्या जयश्रीताई महाजन, कृपया आपलं स्वागत आहे आणि आपण व्यासपीठावर यावं. देवकर कॉलेजचे संचालक माजी मंत्री आदरणीय गुलाबरावजी देवकर हे देखील आलेले आहेत. मी विनंती करतो आपण मंचावर यावं. गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका आदरणीय डॉक्टर केतकीताई पाटील आपण देखील आलेले आहात. आपलं देखील मंचावर स्वागत आहे. आपण देखील आसनस्थ व्हावं. किड्स गुरुकुलच्या मिनलजी जैन ह्या देखील आलेल्या आहेत. आपलं देखील मंचावर स्वागत आहे. हिरा टेक्स्टाईलचे दिनेशजी कावना सर, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. आपण देखील मंचावर यावं. आणि परीक्षक ज्योती पटेलजी आपण देखील आलेले आहात. आपलं सहर्ष स्वागत आहे. एव्हरेस्ट मसालेचे जे प्रायोजक आहेत त्यांचे शिंदे सर हे देखील आलेले आहेत. त्यांनी देखील कृपया मंचावर यावं.
आणि आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया आपल्या जळगाव नगरीच्या आयुक्त विद्या गायकवाड यांचं. मी मॅडमला सन्मानपूर्वक व्यासपीठावर आमंत्रित करते. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. लोकमतचे संपादक रवी टाले सर, महा
खूप खूप धन्यवाद आदरणीय गायकवाड ताई. आणि आपण दिलेल्या टिप्स सगळे पाळतीलच आणि आपलं अनुभव कथन देखील प्रेरक आहे. यानंतर मी विनंती करतो जळगाव नगरीच्या महापौर आदरणीय जयश्रीताई महाजन यांना की आपण देखील स्वागतपर दोन शब्द व्यक्त करावेत. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे असं वातावरण पसरलेलं आहे. तर खरं तर खूपच खरोखर मलाही आनंद झालेला आहे आणि मला मध्ये मध्ये बोलावं लागतं. थोडंसं तुमच्या चेहऱ्यावर पण आनंद दिसतोय मला. सुरू करा सरिताजी.
हो, पल्लवी, तुमच्या परवानगीने आजींनी एक उखाणा तयार केलेला आहे, त्यांना तो घ्यायचा आहे, तेवढा आपण एक घेऊया.
हो, नक्कीच.
कुंदाजी.